तर बाबानो, गोकुळ शिरगाव फाट्यावर आलतो बघा. इथनं केळं सफरचंद घेतलं बघा. आम्ही चाललेलो, आमच्या भावाला ॲडमिट केलं होतं गण्याला. तिथं आम्ही दवाखान्यात चाललेलो बघा कन्हेरी मठावर. दवाखान्यात पोहोचलो बघा. तुम्हाला वाटलं असेल बास्केट बिस्किट घेऊन कुठं डीमार्टला खरेदी करायला चाललो काय, तसं काय नाही. इथं गोळ्या आणायला हे असलं बास्केट देतात. मग काय, तिथंच आमचं मालक आणि छोट्या आले. जसं काय रांडाचा गण्या मरा लागलेला. रांडाच्याला काय सुद्धा झालं नव्हतं बघा. नुसतं नाटकं करून येऊन हॉस्पिटलमध्ये येऊन भरती झालता. 30-35 हजार रुपयाला घोडा लावून घेतला. चल म्हटलं रांडाच्या बाहेर, नाहीतर उद्याला 50,000 रुपये बिल करतील म्हटलं. 90 पेले की नाही असं काय सुद्धा होत नाही. म्हणून मी विचार केला आणि पहिला 90 प्यायला आलो. म्हणजे 90 पेले की आपण तंदुरुस्त फुल राहतोय. मग काय, तिथं आपल्या गोकुळ शिरगावच्या फाट्यावर जय भवानी हॉटेलला लाखो दिली की धडकन नेरलीचे आणबान शान सागरदादा पाटील यांचा वाढदिवस सेलिब्रेशन करत होता. तिथं वाढदिवस सेलिब्रेशन झाल्यानंतर म्हटलं इथं जेवून जाऊया आपण मस्तपैकी. आम्ही इथं सगळे चायनीज तीन सगळे मिळते, पण आपण चायनीज बिनीज काय खाणार नाही. मग काय, तिथं गणेशदाचं दाजी आणि गणेश दान आम्ही सगळेजण जेवायला बसलो बा. प्रत्येकाने वेगवेगळे ताट घेतलेले. रक्तीमुंडी, मटन ताट, चिकन ताट, अंडागिरी ताट सगळ्यांनी वेगवेगळे घेतलेले. आणि यांच्या इथे एवढी स्वस्त मटन थाळी आहे की नाही, नाद खोळा. 160 रुपयाला फक्त मटन ताट आहे, चिकन ताट 140 रुपयाला आहे आणि रक्तीमुंडी ताट 160 रुपयाला आहे आणि अंडागिरी ताट 100 रुपयाला आहे. क्वालिटी आणि क्वांटिटी नाद खोळा. यांच्या इकडे भाकरी, चपाती, तंदूर रोटी सगळं काय मिळणार आणि एक नंबर टॉपची क्वालिटी आहे. तुम्ही रेट पण फायनली बघून घ्या. एक नंबरचं 160 रुपयाला तुम्हाला अखंड कोल्हापूर जिल्ह्यात कुठं सुद्धा मटण थाळी मिळणार नाही. आणि हे एवढं स्वस्तातलं जेवण खायला गोकुळ शिरगाव फाट्यावर जय भवानी हॉटेलला यायला लागते. तर कसा वाटला भावन ब्लॉग, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.